पावसाचा फटका बसल्यानं पालेभाज्यांचंही मोठं नुकसान झालं. भाज्यांच्या भावानं शंभरी ओलांडली. दरांमध्ये 20 ते 30 टक्क्यांची वाढ झाली आहे. मेथीची जुडी 70 रुपयांना विकली जाते. किरकोळ बाजाराला आतापर्यंतचा हा सर्वात जास्त उच्चांकी दर मिळाला आहे. याचा आढावा आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड यांनी घेतला, बघूया.
लांबलेला पाऊस आणि अवकाळी पावसामुळे शेतीमाल जो आहे तो बाजारात येत नाही, त्यामुळे भाजीपाल्यांचे भाव जे आहेत ते वाढलेले आहेत.
जी कोथिंबिरीची गड्डी 20 रुपयाला, मेथीची गड्डी 20 रुपयाला, 10 रुपयाला जी मिळती त्याचे तिप्पट चौपट भाव झाल्यावर परवडणार कसं आहे? 500 रुपयात एक छोटी पिशवीसुद्धा भाजी भरून येत नाही आहे, जी आपली 100-150 रुपयामध्ये भाजीची पिशवी येत होती. सगळ्याचेच भाव वाढलेले आहेत, सगळं बजेट आमचं कोलमडलेलं आहे भाज्यांच्या बाबतीमध्ये.
पावसामुळे माल झोडपले गेलेले आहेत आणि ते माल येणं म्हणजे आता माल टाकले शेतकऱ्यांना ते महिन्याभरात माल यायला वेळ लागतो आणि वेळ लागल्यामुळं ते पाऊस जर मध्ये आधी झाला तर सगळे पावसाने माल झोडपून जातात, बसून जातात. आता गड्डी 50 रुपयाला आहे, आता 40 रुपये जागेवर खरेदी आहेत.
पूर्वी 15 रुपये 20 रुपये पावशेर होता, आता 30 रुपये पावशेर आहे. डबल भाव झाले, प्रत्येक भाजीचे डबल भाव झाले, सगळे भाव टोटल भाव डबल झाले. पालेभाजीचा विचार नको, 50-100 रुपयाला भाव गड्डी आहे पालेभाजीची.
आता सध्या बाजार आता मालाची तर एक महिनाभर हीच असतील सध्या, थोडंफार आता कमी जास्त थोडंफार आता कसं आहे वाढतच राहतील बाजार परत. माल नाहीत ना, पावसामुळे गेले सगळे. हो, पावसामुळे कमी माल येतं, मग त्याच्यामुळे बाजार वाढले सगळे मालाचे परत.
कॅमेरा आदर्श कटकेसह सागर आव्हाड, Saam TV, Pune.